आपुलकीचं आणि चवीचं नातं पंच्याहत्तर वर्षांचं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Amit Shah सकाळी दहा वाजता भोपाळला रवाना होणार. त्याआधी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे शहांची भेट घेण्याची शक्यता. काल रात्री शहांसोबत कुठलीही बैठक नाही. एकनाथ शिंदेंनी अर्थ खात्याच्या संदर्भात अमित शहांकडे खंत व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती. तर एकनाथ शिंदेंसोबत संबंध चांगले, ते अमित शहांकडे तक्रार करणार नाहीत, Ajit Pawar यांनी केलं स्पष्ट. रायगडावर शेवटच्या क्षणी एकनाथ शिंदेंच्या भाषणाचा निर्णय, मात्र अजितदादांना भाषणाची संधी नाही, तर वेळेअभावी भाषण केलं नाही, Ajit Pawar यांनी केलं स्पष्ट. मुंबईमध्ये मनसेकडून सर्व अठ्ठेचाळीस खासदारांच्या विरोधात बॅनरबाजी. मराठी खासदार नव्हे तर कणा नसलेले खासदार म्हणा, बॅनरबाजीमधून डिवचलं. मुंबईत ऐन उन्हाळ्यात पाण्याची समस्या गंभीर, जाचक अटी शिथिल केल्याशिवाय माघार नाही, टँकर असोसिएशनची भूमिका. संपावर तोडगा कधी याकडे मुंबईकरांचं लक्ष. रुग्णालयांनी डिपॉझिटची मागणी करणं हे गैर नाही, इंडियन मेडिकल असोसिएशनची भूमिका. भिसे मृत्यू प्रकरणाच्या नंतर रुग्णालयाने अनामत रक्कम मागू नये या मुंबई या पुणे महानगरपालिकेच्या निर्णयाला विरोध. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचं थैमान, काढणीला आलेल्या कांद्याच्या पिकाला मोठा फटका. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचीही मागणी. नागपूरचे न्यायमूर्ती भूषण गवई होणार भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश. येत्या चौदा मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देणार शपथ. विद्यमान संजीव खन्नांच्या निवृत्तीनंतर गवई होणार नवे सरन्यायाधीश. सव्वीस अकराच्या मुंबईवरच्या हल्ल्याचा मास्टर माइंड tahawwur ranaची आजही चौकशी होणार. लवकरच राणाला एका महत्त्वाच्या साक्षीदारासमोर आणलं जाईल. कालही tahawwur ranaने चौकशीमध्ये सहकार्य केलं नसल्याची माहिती. अमेरिकेने स्मार्टफोन, लॅपटॉप आणि चिप्स यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंना टॅरिफमधून वगळलं. ट्रम्प यांच्या या निर्णयाचा फायदा ॲपल आणि सॅमसंग सारख्या कंपन्यांना होणार, चीनला सुद्धा होणार फायदा. निवडणूक निकालामध्ये फेरफार करण्यासाठी ईव्हीएम सहजपणे हॅक केलं जाऊ शकतं, अमेरिकी गुप्तचर संचालक तुलसी गबार्ड यांचं मत. भारतामधले ईव्हीएम सुरक्षित, इंटरनेटशी जोडले जात नाहीत, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण.
अभिषेक शर्माच्या धडाकेबाज शतकाच्या जोरावर हैदराबादचा पंजाबवरती आठ गडी राखून विजय. अभिषेकनं ठोकलं चाळीस चेंडूंमध्ये शतक.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा.